नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण रेडी रांगोळी पॅचेस घरच्या घरी आपण कसे बनवू शकतो, त्याच्यासाठी काय साहित्य लागतं, डिझाईन कशी बनवायची, या सर्व छोट्या गोष्टी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला रांगोळी बनवण्यासाठी असे डिझाईन्स लागतात. तर ह्या डिझाईन्स आपण प्रिंटआउट काढून घेऊ शकतो. गुगलवरती तुम्ही सर्च केलात तर तुम्हाला याचे प्रिंटआउट मिळतील किंवा आपल्या चॅनलवरती आपण जे पण व्हिडिओ शेअर करतो त्याच्यामध्ये मी याचे पी डी एफ पण द्यायला सुरू करेन. तर बघा, आता ही प्रिंटआउट आहे, ही ए फोर साईजवरती काढलेली प्रिंटआउट आहे. आणि जर तुम्हाला ड्रॉइंग येत असेल तर तुम्ही स्वतः देखील छान छान डिझाईन्स अशा पद्धतीने काढू शकता, जशा ह्या मी स्वतः काढलेल्या आहेत. ह्या बघा, आणि हे बघा, ह्या अशा मी स्वतःही काढलेल्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पेन्सिलने डिझाईन तयार करू शकता आणि जर नसेलच येत तर तुम्ही मग अशा पद्धतीने प्रिंटआउट काढून आणू शकता. आता यानंतर आपल्याला लागणार आहे marker pen. Marker pen, brushes, वेगवेगळ्या साईजचे हे ब्रशेस आहेत. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर कैची लागणार आहे आणि ग्लू लागणार आहे. ग्लू तुम्ही कोणताही वापरू शकता. हा फॅब्रिक ग्लू आहे, हा फेविक्रिलचा आहे आणि हा पण फॅब्रिक ग्लूचा आहे, हा मायक्रो कंपनीचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही फेविकॉल देखील वापरू शकता. फेविकॉल जे आहे ते एम आर म्हणून जे फेविकॉल येतं, एम आरवालं, तर ते देखील तुम्ही वापरू शकता. जर तुमच्या इथे फॅब्रिक ग्लू अवेलेबल नसेल तर तुम्ही फेविकॉल वापरू शकता एम आरवालं, ठीक आहे. तसंच असे छोटे छोटे जे काही टिकल्या वगैरे असतात, तुम्हाला जर सजवायचं असेल, आपली रांगोळी अजून छान ॲट्रॅक्टिव्ह करायची असेल तर असे छोटे छोटेवाले तुम्ही डिझाईनचे जे मिळतात टिकल्या, काचा, तर त्या तुम्ही वापरू शकता. ह्या बघा, अशा ह्या सजवायसाठी आपण ह्या वापरू शकतो. त्यानंतर आपल्याला स्केल लागते, म्हणजे आपण जी पण डिझाईन करतो तर ते मेजरमेंट घेण्यासाठी आपल्याला स्केल लागते की आपलं पॅच किती इंचाचं आहे. जसं आता हे जास्वंदाचं फूल आहे, तर हे जास्वंदाचं फूल आपण किती बाय किती आहे तर आपण इथून मोजणार आहोत. आपलं पान इथे आहे ना, तर इथून आपण जर मोजलं तर हे अंदाजे आठ सेंटीमीटर आहे. थांबा, आपण इंचामध्ये मोजूया.
हे बघा, हे अंदाजे चार बाय तीन, अडीच तीन आहे, चार बाय अडीच तीन अशा पद्धतीने आपण हे मोजू शकतो किंवा डिझाईन काढायच्या आधी आपण त्या पद्धतीने मेजरमेंट घेऊन कागद कट करून ती डिझाईन तयार करू शकतो. आता याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे साहित्य लागतं ते म्हणजे ओ एच पी शीट. ही transparent O H P sheet असते, ही वेगवेगळ्या साईजमध्ये म्हणजे एम एममध्ये मिळते. आता ही जी आहे ती शंभर मायक्रॉनची ओ एच पी शीट आहे. तुम्ही एकशे पंच्याहत्तरपर्यंतच्या मायक्रॉनच्या शीट वापरू शकता, शंभरपेक्षा कमी वापरू नका. हे बघा, कारण की आपण रांगोळीची डिझाईन जेव्हा याच्यावर काढतो तर थोडं वेट तयार होतं, तर ते शीट आपली तेवढी स्ट्रॉंग पाहिजे. त्यामुळे ही अशी एक शीट आहे, ही तुम्हाला तुमच्याकडे जे पण स्टेशनरीचं शॉप असतं ना तिथे मिळून जाईल. जिथे मुलांच्या वस्तू मिळतात क्राफ्टच्या वगैरे तिथे देखील तुम्हाला मिळून जाईल. आणि जर नसेल मिळत तर मी ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती ज्या अवेलेबल आहेत त्यांच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही तिथून पण ह्या विकत घेऊ शकता. तर ही अशी एक शीट आहे. आता याची प्राईस म्हणाल तर सगळीकडे वेगवेगळी असते. माझ्याकडे एक शीट वीस रुपयाला विकतात, काही ठिकाणी दहा रुपयाला विकतात, काही ठिकाणी पाच रुपयाला पण विकतात. तर जशी तुमच्याकडे अवेलेबल असेल त्यानुसार तुम्ही ती घेऊ शकता. ही बघा, अशा पद्धतीची ट्रान्सपरंटवाली शीट आपल्याला वापरायची आहे. याच्यामध्ये थोडंसं व्हाईटिश अशी शीट पण मिळते, तर ती नाही घ्यायची, ही वाली घ्यायची. अगदी जी ट्रान्सपरंट आहे ती वालीच आपल्याला घ्यायची आहे. तर ही झाली आपली ओ एच पी शीट. आणि त्याचबरोबर तुम्हाला अशा विविध कलरच्या रांगोळ्या पण लागतील. आता हा मी एक डब्बा दाखवला आहे तुम्हाला ज्याच्यामध्ये ह्या रांगोळ्या आहेत. अशाच ब्ल्यू वेगवेगळ्या शेडच्या रांगोळ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा विविध कलरच्या रांगोळ्या ज्या आहेत, विविध रंगांच्या रांगोळ्या ज्या आहेत त्या आपल्याला लागणार आहेत. ह्या बघा, ह्या अशा रांगोळ्या आपल्याला वापरायच्या आहेत ज्या ऑलरेडी कलर रांगोळ्या असतात. तर ह्या रांगोळ्यांचा वापर आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत फॅब्रिक ॲक्रॅलिक ग्लू. हे बघा, हे जे फॅब्रिक ग्लू असतात तर हे तुम तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला म्हणजे जेव्हा आपण डिझाईन कंप्लीट करतो तर जशी आता ही डिझाईन आहे तर याच्या डिझाईनला आपण आउटलाईन केलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही आउटलाईन करता तर ती डिझाईन आणखीन उठून दिसते. हे बघा, असे छोटे छोटे जे वर्क असतात ते आपण या कलरच्या माध्यमातून करू शकतो आणि आपली रांगोळी जी आहे ती आणखीन छान उठावदार दिसायला आपल्याला मदत होते. आता हे बघा, हे छोटे छोटे जे डिझाईन्स आपले तयार होतात ना, याच्यावरती आपण हे बघा अशा पद्धतीने अजून कलर वापरला आणि त्याला छान आउटलाईन दिली किंवा थोडंसं डिटेलिंग केली तर जे आपले डिझाईन्स आहेत ते दिसायला खूप सुंदर दिसतात. आणि हे बघा, हे अजिबात निघत नाही, छान फोल्ड होतात, कुठूनही याचा कलर निघत नाही, कुठूनही याची रांगोळी निघत नाही. खूप छान असे आपले हे पॅचेस तयार होतात. आणि ऐन घा घाई गडबड असते तेव्हा आपण अगदी पटापट ही रांगोळी अशी मांडू शकतो. जशी डिझाईन आपल्याला हवी तशी आपण ती क्रिएट करू शकतो. आणि छान वापरून झालं की असं प्लास्टिकच्या बॅगमध्ये ठेवून द्यायचं, अजिबात खराब होत नाहीत हे पॅचेस. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळे डिझाईन्स तयार करू शकता. तर याच्यासाठी साहित्य जे आहे, कुठलं साहित्य लागणार आहे ते सगळं डिटेल्समध्ये मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. कुठल्या पद्धतीचे डिझाईन्स आपण करू शकतो किंवा कशा पद्धतीने आपल्याला चित्र काढायचं आहे. जर तुम्हाला ड्रॉइंग येत नाही तर तुम्ही काय करू शकता त्याचं देखील मी तुम्हाला माहिती इथे दिलेली आहे. आता मी जे बनवले आहेत त्यातले थोडेफार डिझाईन्स तुम्हाला दाखवते. हे बघा, हे मोरपंख आहेत. तर याच्यापासून तुम्ही आहे ना छान छान डिझाईन्स तयार करू शकता. आणि एकच डिझाईन बनवून नाही ठेवायची, तर थोड्याफार तुम्ही डिझाईन बनवा आणि त्या वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा वापर करा. म्हणजे तीन चार डिझाईन बनवल्या आणि त्या वेगवेगळ्या पद्धतीने वापरल्या तर आपल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या डिझाईन्स अशा तयार होणार. आता बघा, आता हे फूल आहे, या फुलाभोवती मी जर का हे असं पान ठेवलं चार बाजूने तर ही एक डिझाईन झाली. इथे तुम्ही दिवे ठेवू शकता किंवा अशीच तुम्ही एक्स्ट्रा अजून पानं बनवून अशा पद्धतीने देखील ही डिझाईन वाढवू शकता. ही एक डिझाईन आहे, ही डिझाईन ठेवू शकता, एक पान ठेवू शकता. आणि याच्यापासून तुम्ही जी दाराची जी पट्टी असते किंवा पाटासमोर तुम्ही अशी रांगोळी तयार करू शकता. त्याच्यानंतर ही जी रांगोळी आहे याच्यामध्ये तुम्ही पाऊल ठेवून पाऊलची रांगोळी तयार करू शकता किंवा समई ठेवून समईची रांगोळी तयार करू शकता. ही ताटाभोवतीची जी रांगोळी आहे ही ताटाभोवतीसारखी वापरू शकता किंवा अशाच पॅचेस आणखीन दोन तीन बनवून तुम्ही बॉर्डर रांगोळी क्रिएट करू शकता. ही जी मेन रांगोळी आहे ह्या मेन रांगोळीभोवती देखील आपण असे छोटे छोटे पॅचेस लावून छान सुंदर रांगोळ्या तयार करू शकतो. तशा विविध पद्धतीने आपण रांगोळींचा या वापर करू शकतो. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर आणि कॉमेंट करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. त्याचबरोबर आपण ह्या सर्व डिझाईन्स शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या चॅनलवरती तुम्ही अजून पाहिला नसेल तर नक्की बघा. नथ, त्याच्यानंतर जी ही रांगोळी आहे जास्वंदाच्या फुलाची, याचा देखील मी व्हिडिओ टाकलेला आहे, याचा शॉर्टमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही ते व्हिडिओ देखील नक्की बघा जर पाहिले नसतील तर. आणि अजून कुठले कुठले डिझाईन्स तुम्हाला बघायचे ते देखील कॉमेंटमध्ये सांगा. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.